सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
येवला -शहरातील गंगादरवाजा भागातील जागृत वनवासी श्री राम मंदिर शहरासह तालुक्यात प्रसिद्ध आहे. दरवर्षी येथे रामनवमी निमित्त प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तींना महाभिषेक, प्रवचन, भजन व 9 दिवसांचा उत्सव आयोजित करण्यात येतो. याबद्दलची दंतकथा अशी आहे की इसवी सन 1800च्या काळात विदर्भ नगरीत नागपूर येथे विठोबा नावाचे गृहस्थ राहत होते. आपल्या संसारमय जीवनात पती पत्नी या दोघांची श्रीरामावर अपार श्रद्धा होती. त्यांना पुढे 2 मुले झाली, एक लक्ष्मण तर दुसरा गोविंद. गोविंद शांत व बालवयातच प्रभुप्रेमात मग्न असायचा. त्याच्या या वैराग्य वृत्तीमुळे बालवयातच त्याचे लग्न करून आईवडिलांनी त्याला संसारात टाकलं. परंतु लग्नानंतर तो अधिकच विरक्त झाला व त्याने घर सोडले. तो रामनामाच्या घोषात हिमालयात गेला. मुखात सतत देवाचे नामस्मरण करणारा गोविंद एक सिद्ध पुरुष किसनबुवा रामदासी हे समर्थ रामदासाचे शिष्य होते. त्यांच्या चरणी लीन झाला. तेथे त्याने तपश्चर्या केली. कंदमुळे, झाडापाला, फळे खाऊन 12 वर्षे तपात त्याला भगवान श्रीरामांनी दर्शन दिले. पुढे गोविंद गुरु किसन बुवाकडे गेला. तेथे गुरूंच्या आदेशाने गोविंदने गृहस्थाश्रम स्वीकारला व नागपूर येथे आल्यावर प्रभू रामांच्या दृष्टांताने nashik जिल्ह्यातील येवलवाडी येथे पूर्वीच्या काही साधू संतांनी समाधी घेतली आहेत व येथील दंडकारण्यात वनवासात असताना प्रभू रामचंद्र बंधू लक्ष्मण माता सीतेने या भूमीवर विश्राम करून दुसऱ्या दिवशी nashikकडे प्रस्थान केले असल्याने या पावन भूमीत श्रीराम मंदिरांची स्थापना केली. श्रीराम मंदिराची उभारणी झाल्यानंतर सिंहासन तयार झाल्यावर एके दिवशी गेंदूबुवा भक्तांसह मंदिराच्या बाहेर संत समागम करीत असताना अकस्मात बैलगाडी येऊन उभी राहिली व गेंदूबुवांना आवाज देऊन श्रीराम लक्ष्मण सीतेसह मूर्ती दिल्या व आदेश दिला की तुम्ही या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करा. इतके सांगून बैलगाडी अदृश्य झाली. तेव्हा येवले येथे रामाचे मंदिर स्थापन झाले. या मंदिरासाठी भक्तांनी सहकार्य केले. आज हे मंदिर जागृत वनवासी श्रीराम मंदिर या नावाने येवला शहराच्या गंगा दरवाजा भागात दिमाखाने उभे आहे. आजही रामनवमीच्या उत्सवात येथे हजारो भक्त दूरवरून येथे दर्शनास येत असतात. वनवासी श्रीराम मंदिरास जगद्गुरु श्री साईनाथ बाबा यांनी भेट दिली व येवल्याची भूमी पावन केली. मंदिराचे पुजारी गेंदूबुवा व साईबाबा यांची भेट होऊन मंदिराची महती वाढविण्यास सांगितली. गोविंदाचीच पुढे गेंदूबाबा असे महती झाली. भक्तांनीच त्यांचे नाव गेंदूबुवा रामदासी असे ठेवले. दरवर्षी वनवासी राम मंदिरात चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून रामनवमीपर्यंत कथा कीर्तन, महिला मंडळाच्या वतीने कथा पुराण चालू असते. येथे श्रीराम मंदिरासमोरच हनुमानाचे देखील मंदिर आहे. तेथेही हनुमान जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी 6 ते 7च्या दरम्यान जयंतीचा उत्सव साजरा केला जात असतो.
यावर्षीही श्रीरामनवमीच्या निमित्ताने श्रीराम मंदिर संस्थान ट्रस्टच्या वतीने सकाळी प्रभू श्रीरामचंद्रांचा मूर्तीचा महाभिषेक करण्यात आला व प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मावर आधारित प्रवचन हरिभक्त परायण डॉक्टर प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांच्या सुश्राव्य वाणीतून करण्यात आली. तसेच ओम गुरुदेव भजनी मंडळाकडून भजनाचा कार्यक्रम तर महिला मंडळ पाळणा गीत सादर करून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर पंजरीच्या प्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ट्रस्टचे पदाधिकारी व माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, प्रवीण पहिलवान, सुहास घाटकर, प्रभाकर झळके, ज्ञानेश्वर नागपुरे, पुरुषोत्तम नागपुरे, निवृत्त जिल्हा न्यायाधीश राजेंद्र नागपुरे, जयंत नागपुरे, नारायण घाटकर, मुरलीधर नागपुरे, सुनील नागपुरे, सचिन नागपुरे, कृष्णा नागपुरे, बाळू नागपुरे, मंगेश बाकळे, किरण नागपुरे अशा नानकर आदी भक्तगण यांनी दर्शनाचा लाभ घेतला. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.